नामवंत महाविद्यालयामध्ये, ज्या महाविद्यालयाने प्रचंड भरारी घेतलेली आहे आणि त्या महाविद्यालयात प्राचार्य म्हणून विचार विकास मंडळानं मला जी संधी दिली त्याबद्दल मी आनंदी आहे, आभारी आहे आणि भाग्यवान तर आहेच आहे. विचार विकास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट किसनरावजी बेंडकोळे साहेब, आदरणीय देशमुख साहेब, आदरणीय पत्रकार बंधू, ज्येष्ठ पत्रकार क्षेत्रफळेजी, महाराष्ट्र पत्रकार संघाचे स्वामीजी आणि सर्व हे पत्रकार बंधू, प्राचार्यांना अत्यानंद होत आहे. श्रावण सुरू झालेला आहे, पाऊस बरसत आहे. श्रावणांच्या बऱ्याच कविता आहेत. बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरेंनी बऱ्याच कविता श्रावणावर लिहिलेल्या आहेत. या संध्याकाळच्या वेळेस वाघमारेजी म्हटले की मी याच महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचचे एक विद्यार्थी एके दिवशी महाविद्यालयामध्ये आले होते, त्यांना अश्रू अनावर झाले. त्यावेळेस मी जॉईन झालो नव्हतो. ते अभिमानाने म्हटले, मी या महाविद्यालयाचा पहिल्या बॅचचा विद्यार्थी आहे. एकोणीसशे एकोणसत्तरचं हे महाविद्यालय, दोन हजार पंचवीसचा काळ, एवढा काळ लोटला आणि ते महाविद्यालयात आले. आजही हे सग सगळी पत्रकार बंधू अतोनात या महाविद्यालयाबरोबर प्रेम आहे. त्यांची एक भावना आहे, हे महाविद्यालय पुढे गेलं पाहिजे. अहमदपूरचा विकास, त्यामध्ये महाविद्यालयाचं प्रचंड मोठं योगदान आहे, हे सर्वांच्या वाणीवरून मला समजलं. ओढान तर सगळ्यांचाच आहे. विद्यार्थ्यांना महाविद्यालयाकडे येऊ वाटतं, समाजातील सर्व ज्येष्ठ मंडळी त्यांना महाविद्यालयाकडे येऊ वाटतं, पत्रकार बंधूंना तर यावेच लागेल आणि येत आहे. मला लहानपणी असताना मारुतीच्या पारावर भारा तांब्यांची कविता आठवायची. माझ्या गुरुजींनी मला ती शिकवली. या बालानो या रे या, या बालानो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा खरा, स्वस्त बसे तोची बसे नवभूमी दावीन मी, या नगराला लागून या, या बालानो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा खरा. तेच दिवस महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये आहे. सर्व विद्यार्थी येतात, चित्र बदललंय.
शैक्षणिक चित्र बदललंय, परंतु आजही महात्मा गांधी महाविद्यालय ते टिकवून ठेवत आहे, टिकवून ठेवलेलं आहे आणि पुढेही ते ठेवणार आहे. महाविद्यालयामध्ये विद्यार्थी पिरियडला दिसतात मला. मी वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये इथं आलो, तिथलं ॲडमिनिस्ट्रेशन करण्याची संधी मला मिळाली. चांगले महाविद्यालय, महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय, माझी आई, त्या आईला सोडून मी इथं आलो. सुंदरराव सोळंके महाविद्यालय प्रचंड मुलांनी फुललेलं महाविद्यालय, सहा हजार विद्यार्थी. सकाळी महाविद्यालय सुटल्यानंतर आपण जे दृश्य निर्माण केलं, आज सर्व अहमदपूरकरांना ते दृश्य आठवते की सगळ्या सायकली चाललेल्या आहेत, प्रचंड हा रस्ता भरलेला, काय दृश्य असेल ते. सुंदरराव सोळंके महाविद्यालय, प्रचंड त्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी आणि त्या महाविद्यालयामध्ये मी कामं करण्याची संधी मिळाली. पत्रकार बंधूंना का इथं बोलवलं? पत्रकार बंधू फार महत्वाचे असतात. सुंदरराव सोळंके महाविद्यालयाला मोठं करण्यामध्ये पत्रकारांचा प्रचंड मोठा हात. जाबरसजी असो, करवाजी असो, सुदर्शनजी स्वामी असो, सर्व पत्रकारांना मी वैयक्तिक ओळखतो. पत्रकार माझ्याकडून एक कपाची अपेक्षा कधी केली नाही. पत्रकारांनी माझ्या खांद्याला खांदा लावून काम केला आणि प्रचंड मोठी शक्ती मला दिली. ती माझी शक्ती मी मुलासाठी वापरली, मुलांना प्रेरणा दिली. मला आठवतंय, वसतिगृहात काम वसतिगृहात शिक्षण घेणारी एक अपंग व्यक्-, मुलगी शुभांगी खेत्रे, भगतसिंगावर सुंदर अशी कविता त्या काळात तिनं लिहिली. आजही म्हणजे ती कविता मला आठवते. ती कविता महाविद्यालयामध्ये आज डिस्प्ले केलेली आहे. ती शुभांगीची प्रेरणा, त्या शुभांगीने मला प्रेरणा दिली. असंख्य शुभांगींनी त्या महाविद्यालयामध्ये बाहेर पडल्या. असंख्य खेळाडू महाविद्यालयातून बाहेर पडले. खेळाडू रायटर झाले, खेळाडू आकाशवाणीवर गेले, आकाशवाणीवर गाणी म्हणू लागले, आकाशवाणीवर भाषण देऊ लागले. चित्रपटामध्येही काही विद्यार्थ्यांना जाण्याची संधी त्या महाविद्यालयामधून मिळाली. हे प्रचंड मोठं परिवर्तन. ज्या महाविद्यालयामध्ये महिला रनिंग ट्रॅकवर धावत नव्हत्या, त्या रनिंग ट्रॅकवर पाचशे महिला दररोज बघायला मिळाल्या. हे एक मोठं परिवर्तन करण्याची संधी फक्त आणि फक्त मला पत्रकारामुळे मिळाली. पत्रकारांनी मला जो पाठिंबा दिला त्यावेळेस, तो पाठिंबा मी आयुष्यात विसरू शकत नाही. माजलगावमध्ये माजलगावामध्ये पत्रकारांनी जे प्रेम दिलं ते प्रेम मी माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही. तो माझा प्रवगीत नाही. या महाविद्यालयाबद्दल सर्वांच्या अतिशय चांगल्या भावना आहेत. मोठं झालं पाहिजे. हे महाविद्यालय मोठं झालं तर अहमदपूर शहर आणि अहमदपूर शहरातील जनता सुखासमाधान आणि दैदिप्यमान झाल्याशिवाय राहणार नाही. विचार विकास मंडळाचे तेज विचार. बेंडकोळे साहेबांशी माझी थोडी चर्चा झाली. बेंडकोळे साहेब भावनिक झाले. सर, फार कष्टानं आम्ही उभा केलो आहे.
फार कष्टानं उभा केलं. कष्टकरी माणसं आम्ही इथं झटलो. आमचे काही वरिष्ठ मंडळी होते, ते आज आमच्यामध्ये नाहीत. फार कमी मंडळी इथं राहिलेली आहे. कसलीही त्यांनी अपेक्षा केली नाही, चहा घेतला नाही महाविद्यालयाचा. आणि आम्हाला आज समाधान नाही, आम्हाला आज आनंद नाही. आणि पुढं आपल्याकडून फार मोठी अपेक्षा आहेत, आपण काहीतरी करा आणि या महाविद्यालयाला पुढे घेऊन जा. एक त्यांच्या फिलिंग्स, मी त्या feelings management at the time of joining on sixteen मला त्या फिलिंग्स बघायला मिळाल्या. ठीक आहे, डोळे सराबरोबर काम केलं. सुंदर सुंदररावजी सोळंके महादेव, आदरणीय प्रकाशदादाजी सोळंके यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आज मी इथं आलेलो आहे. This is the last phase in my life. I spare thirty seven years in the education. सदोतीस वर्ष शिक्षणामध्ये घातले. रात्रंदिवस आम्ही प्रयोगशाळेमध्ये राहिलो. ज्या गुरुजींनी आम्हाला सांगितलं की नॉर्वे देशामध्ये सूर्य मावळत नाही, त्या नॉर्वे देशामध्ये जाण्याची संधी मिळाली आणि खरोखरच तिथं सूर्य मावळत नव्हता. गुरुजींनी सांगितलं आणि गुरुजींचं आमच्या मनावर लहानपणी बिंबवलेलं त्या देशामध्ये जाण्याची संधी मिळाली. जे अल्बर्ट आईन्स्टाईनची इन्स्टिट्यूट आहे, फिलिंग्स माझ्या वडिलांनी मला शिकवलं आहे. महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाने मला संधी दिली. सुंदरराव सोळंके महाविद्यालयामध्ये ॲडमिनिस्ट्रेशनची संधी त्या महाविद्यालयामध्ये दिली. का आपण अल्बर्ट आईन्स्टाईनच्या इन्स्टिट्यूटला जाऊ नये? अल्बर्ट आईन्स्टाईनच्या इन्स्टिट्यूटला जाण्याचा योग आला. लिप्झिग युनिव्हर्सिटी, अल्बर्ट आईन्स्टाईनच्या इन्स्टिट्यूटला जाण्याचा योग आला. तिथंही थांबलो नाही. ज्या भारत देशामध्ये ज्या विचारानं हा देश चालतो, ज्या भारत देशामध्ये जे व्यक्तिमत्व जन्मलं, आपले बाबासाहेब, बाबासाहेब आज आपले तर राहिलेले नाहीत, बाबासाहेब विश्वांचे झालेले आहेत. अमेरिकन जनता म्हणते बाबासाहेब आमचे, फ्रान्स म्हणतो बाबासाहेब आमचे, ऑस्ट्रेलिया म्हणते बाबासाहेब आमचे. बाबासाहेब हे या प्लॅनेटवर बाबासाहेब विश्वाचे झालेले आहेत. आणि हे महाविद्यालय तर ज्या गांधींनी अहिंसेची शिकवण दिली, maintain peace in the universe, शांतता निर्माण झाली पाहिजे. शांततेशिवाय जगाला पर्याय नाही. जगाला कोण वाचवतं ते ती शांतता. हे वेपन्स जगामध्ये महत्त्वाचे नाहीत. आम्हाला हवी आहे शांतता आणि ती शांतता निर्माण कर करण्याचं काम आपण केलं पाहिजे. नाव आहे ह्या महाविद्यालयाला, जे नाव आहे, जो थीम आहे त्या इन्स्टिट्यूटचा, गरिबां गरिबांसाठी गरिबा गरीब संस्था चालकांनी स्वतःच ज्वारी आणि गहू या महाविद्यालयात देऊन हे महाविद्यालय मोठं केलेलं आहे.
ती ते एक थीम घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. महात्मा गांधी महाविद्यालय या भारत देशामध्ये फार कमी इन्स्टिट्यूटला महात्मा गांधी महाविद्यालय, ती एक ज्योत, शांततेची ज्योत घेऊन आपल्याला पुढे गेलं पाहिजे. तो एक आपला धागाच आहे. ठीक आहे, हा पुढचा विकास, गुणवत्ता ही पुढची गोष्ट आहे. Maintain discipline, peace in the city, in the institution, आणि हे प्रतिबिंब विद्यार्थ्याच्या मनावर पेरलं जातं. कुठल्याही गोष्टीपेक्षा ही शांतता फार महत्त्वाची असते. My priority always for peace and discipline. Discipline पाहिजे. विदाऊट अ डिसिप्लिन कोणतंही राष्ट्र कधीही पुढं जाणार नाही, याच्यावर ठाम माझा विश्वास आहे. आणि शिक्षणाच्या बाबतीत सांगतो, जगाला शिक्षण दिलं बाबासाहेबांनीच. बाबासाहेब जगामध्ये जर विद्यार्थी असेल तर तो फक्त बाबासाहेब. बाबासाहेब सारखा विद्यार्थी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विद्यार्थी ह्या जगामध्ये नाही. बाबासाहेबांकडे कुठला एक राजकीय व्यक्ती किंवा पॉलिटिकल लीडर्स म्हणून नाही आपल्याला बघता येणार. मी बाबासाहेबांकडे विद्यार्थी म्हणून बघतो. माझे विद्यार्थी या महात्मा गांधी महाविद्यालयात बाबासाहेबांसारखं जर जीवन जगले तर निश्चितच हे महाविद्यालय एक वेगळी प्रेरणा सगळ्या समाजाला, महाराष्ट्राला तर देईलच देईल, देशाला देईल. आपले विद्यार्थी जगात आहेत, राष्ट्रात पर परराष्ट्रात आपले विद्यार्थी आहेत. या महाविद्यालयानं काय दिलं नाही? या महाविद्यालयानं सर्व दिलं आहे. फक्त आनंद हरवला आहे असं म्हणणं आहे. ठीक आहे, आपण आपण सर्वजण आहात, मी एकटा करू शकत नाही. विचार विकास मंडळ माझ्याबरोबर आहे. आता मला तुमची मदत हवी आहे. माझ्या शुभांगीनं लिहिलेली कविता, भगतसिंगावर शुभांगीने लिहिलेली कविता, तीही आज अजरामर आहे आणि शुभांगीला ती प्रेरणा देत आहे, असंख्य शुभांगी निर्माण करत आहे. हे थोडं आहे का? साहित्य लिहिलं, नागनाथ कोतापल्ले साहेबांसारखं साहित्य लिहिलं, ते साहित्य थोडी प्रेरणा देतं का? तर या पत्रकार बंधूंचा फार मोठा, ती कविता जर एका वर्तमानपत्रामध्ये छापली गेली नसती तर माझी शुभांगी अशी असंख्य शुभांगी बनल्या नसत्या, याची मला खात्री आहे. पत्रकार बंधूंचा फार मोठा पाठिंबा असतो. आम्ही सर्व करतो, पण प्रेरणा प्रेरणा हे पत्रकार बंधू देत असतात. म्हणून अध्यक्ष साहेबांना म्हणलं, अध्यक्ष साहेब, महाविद्यालयाची परंपरा मोठी आहे, आपण सर्व पत्रकार बंधूंना बोलावे. मला वाटतं ते ऐंशी टक्के पत्रकार बंधू आपलेच असतील, आपल्याच महाविद्यालयाचे असतील, आणि ते खरंच आहे. तर हे सगळे पत्रकार बंधू आज इथं गोळा झालेले आहेत. आपण माझ्याबरोबर राहणारच आहात, काम करणार आहात माझ्याबरोबर.
आणि मी आपणास सांगू इच्छितो, ढोबळे सरांचं आपण नाव घेतलं, ज्या काय ढोबळे सरांनी इथं वाटा निर्माण केला, ढोबळे सरांनी जो आदर्श निर्माण केला, गुणवत्तेची परंपरा आहे ढोबळे सरांनी दिली. ढोबळे सरांच्या ज्या परंपरा आहेत त्या परंपरा, त्या वाटा, त्या वाटावरच आम्ही चालणार आहोत. त्याच्यामध्ये भर घालण्याचा प्रयत्न करणार आहोत. अहोरात्र आम्ही झटणार आहोत. मी हा शब्द वापरत नाही, आम्ही अहोरात्र झटणार आहोत. त्यासाठी विद्यार्थी आहेत, पालक आहेत, समाजातली मंडळी आहे, सर्व आपण जण माजी विद्यार्थी आहेत आणि हे सगळे पत्रकार बंधू सर्वजण आपण हातात हात घालून काम करूया. रात्रंदिवस हे प्राचार्य रात्रंदिवस राहतील. मी तुम्हाला सांगितलं, this is the mass last phase in my life. I will spare more and more time in the institution. कारण विचार विकास मंडळानं खरोखरच खरोखरच मी अध्यक्ष साहेबांना म्हणलं, अध्यक्ष साहेब मला वडिलासारखे तुम्हाला, मला सर्व आयुष्यामध्ये मिळालेलं आहे, मला मोठी इन्स्टिट्यूट मिळाली, त्याच्यामुळे मला आनंद होत आहे. मला काहीतरी करायचं आहे, मी वेळ देईन याला सगळा. अध्यक्ष साहेबचा आशीर्वाद तर आहेच, आपल्या सर्वांची साथ तर राहणारच आहे. आपण सर्वजण मिळून स्वामी सरांनी जे काही गोष्टी सांगितल्या, काळ बदलला आहे, बदलू द्या, गुणवत्ता तर जोपासली पाहिजे. आपण गुणवत्ता जोपासण्याचा अहोरात्र प्रयत्न करूया, एवढं मी आपणाला सांगू इच्छितो. आपण सर्व पत्रकार बंधू इथं उपस्थित राहिले, आपण एक आपला अंतःकरणातले विचार या महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये एक शेअर केले, त्याबद्दल मला आनंद झाला. भविष्यामध्ये जे आपल्याला पाहिजे आहे ते शोधण्यापेक्षा आपण त्याच्यासाठी धडपड, कष्ट, परिश्रम, जिद्दीनं प्रयत्न करूया, एवढंच मी आपणास सांगू इच्छितो. आणि महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये जी मला संधी दिली, परत एकदा मी तेच आपल्या पुढं सांगू इच्छितो. विचार विकास मंडळाचं जे थीम आहे ते थीम पुढे घेऊन गरिबासाठी एज्युकेशन, गरिबासाठी एज्युकेशन, गरिबा गरिबांची मुलं मोठी झाली पाहिजे, गुणवंताची खाण निर्माण झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपण अहोरात्र झटूया. मी येथेच थांबतो. जय हिंद.
आहे. नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये आलेले अनुभव आणि पत्रकारांची साथ कशी तुम्हाला लाभली हे आपण या ठिकाणी व्यक्त केला. आणि नक्कीच मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. आम्हाला ते प्रयत्न करायचेच आहेत. या
जे चालत होतं, प्रभारी प्राचार्याच्या नावावर सगळं चालू होतं. पण या ठिकाणी प्रभारीच्या ऐवजी ज्यावेळेस परमनंट प्राचार्य होतो तर त्याच्यावर अधिक जबाबदारी असते आणि त्यांना वाटतं की मी परमनंट आहे, त्याच्यामुळे अधिक जोमानं काम केलं जातं. म्हणून मी प्रयत्न करून या ठिकाणी त्याची एन ओ सी आणली आणि नवीन सर या ठिकाणी नेमणूक झाली. या ठिकाणी पाच अर्ज आले होते. त्या पाच अर्जामध्ये आम्ही असा एवढा विचार केला, माझ्या सगळं सहकार्याला डायरेक्टर बोर्डाची एक मिटिंग घेतली आणि सांगितलं आपण प्राचार्य कुणाला नेमायचं. तर त्या ठिकाणी सांगितले की तुम्ही अध्यक्ष, सचिव, तुम्ही तुम्ही निर्णय काय घ्यायचा आम्हाला काय त्यातलं तेवढं समजत नाही, कारण प्राचार्य हाच या ठिकाणी मुख्य असतो. त्याला मदत करायला जे काही डायरेक्टर बोर्ड असतो तो असतो, नाही असं नाही. पण जर प्राचार्य बरोबर नसेल किंवा प्राचार्य जर मेहनत घेत नसेल, त्या कॉलेजचं काम बरोबर करत नसेल तर काही उपयोग होत नाही आणि काही केलं काही होत नाही. तो आपण सर्व जरी आपण काही केलं तर मुख्य सगळ्यात एक आपली माळ असते आणि त्या माळाला ही जी मणी गोवलेली असतात ना, त्याला एक गुरुमणी असतो त्या माळेला. तसं या ठिकाणी प्राचार्य असतो की ज्याच्या ह्याच्यावर सगळे खाल्ले जी काही लोक असतात, या ठिकाणी जवळपास दीडशे ते दोनशे कर्मचारी आहेत आणि या सर्वांना या ठिकाणी त्यांच्याकडून काम घ्यायचं ही जी काम आहे प्राचार्य. आणि तो जर जसा कुटुंब प्रमुख असतो की कुटुंब प्रमुखावरती घर चालतं, तसं प्राचार्यावरही महाविद्यालय चालतं. तर ठीक आहे, त्याला बाकी जे काही गोष्टी लागतात ते संस्थेने द्यायला लागतील, पण द्यायला संस्था जरी तयार असेल आणि ते जर तयार करायला नसतील तर त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून मी या ठिकाणी पाच अर्ज होते, त्यांचं सगळं रेकॉर्ड होतं या लोकांचं, ते सगळे तपासले आणि तपासल्यानंतर त्याच्यामध्ये मे आम्ही असं ठरवलं की याच्यामध्ये जी मेरिटचा माणूस आहे त्याला आपण घ्यायचं, बाकीचा काही संबंध नाही. मग सगळं ते तपासल्यानंतर या ठिकाणी सर्व जे मेरिट होतं ते यांच्या जे फॉर्म होता त्याची जी मेरिट लिस्ट होती किंवा त्यांचं जे कार्य होतं आतापर्यंतचा अनुभव जवळपास माझ्या सदोतीस वर्षाचा अनुभव, सदोतीस वर्षाचा अनुभव, पाच वर्ष माजलगावला प्राचार्य, सव्वा वर्ष जवळजवळ या ठिकाणी उदगीरला प्राचार्य, आणि सगळं रेकॉर्ड जर पाहिलं तर सगळ्यामध्ये सरस रेकॉर्ड सरचं दिसलं. आणि मी असा विचार केला की आपलं महाविद्यालय जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर प्राचार्य चांगला पाहिजे. म्हणून या ठिकाणी कुठलंही काही दुसरं कारण नाही, त्या ह्याच्यानं सरची निवड करण्यात आली आणि त्यांना या ठिकाणी त्यांनी पदभार घेतलेला आहे. आणि पदभार घेतल्यानंतर त्यांनी असं मला सांगितलं, मी त्यांना एकच सांगितलं, सर एकेकाळचंही नामवंत महाविद्यालय महाराष्ट्रात आणि इथले विद्यार्थी महाराष्ट्रात तर आहेतच, इव्हन अमेरिकेमध्ये आहेत. आपले तीनशे मालिंगप्पा सांगवीकर पहिले अध्यक्ष त्या कॉलेज मालिंगप्पा सांगवीकर, दुसरे अध्यक्ष आहेत रघु रेड्डी, तिसरे अध्यक्ष आहेत भगवानराव नागरगोजे आणि चौथे अध्यक्ष आहेत किशनराव देशमुख आणि पाचवा आहे मी. आणि याच्यानंतर त्यावेळेस खूप निवृत्ती रेड्डी, शिवसांबाप्पा, शिवराजाप्पा चौंडा, धोंडीराज लोहारे, बाळासाहेब पागे, विठ्ठलराव देशपांडे आणि या ठिकाणची काही व्यापारी मंडळी आणि एक मिटिंग घेतली आणि असं ठरवलं की आपल्याला या ठिकाणी एक महाविद्यालय काढायचं आणि ते अकरावीपासून काढलं गेलं. आणि त्यावेळेस मग आता ही नवीन होतं सगळं, ही नवीन असताना या मंडळींनी सर्वांनी झोकून दिलं आणि पैसा नव्हता. या ठिकाणचा पैसा हा कसा जमा झाला तर साखरावर दहा पैसे होते, एका किलोला दहा पैसे होते त्या काळात.
आणि ती दहा दहा पैसे गोळा केले. काही लोक आमचे फिरत होते त्यावेळेस, मी नव्हतो, मी नंतर आलो, पण त्याने अक्षरशः खेडेपाडे जाऊन ज्वारी गोळा केली. जे गरीब विद्यार्थी, मग डोहारे सरला म्हणले की बाबा मी इकडे देतो त्याला अकरावी सायन्स इकडे ॲडमिशन घेतलं आणि महाराष्ट्रात पहिली आली. तेव्हापासून महाविद्यालयाचं नाव गाजलं गेलं. केला की मला तुमच्या कॉलेजला भेट द्यायची, मी तुमचा विद्यार्थी आहे कॉलेज, म्हणून त्यांनी या ठिकाणी दोनदा भेट दिली आपली. असे या ठिकाणी बरेच लोक निघून गेले. मी औरंगाबादला गेलो होतो, येत असताना वाट्यामध्ये पंचावन्न साठ वर्ष जवळजवळ आयुष्य आहे कॉलेजचं. आणि आता ठीक आहे, असं कमी जास्ती चढ उतार होत असतात. मध्यंतरी जरी उतार झाला असला तर आता आपण चांगल्या ह्याच्यावर आहोत. सध्या सगळी कॉलेजची सध्याची परिस्थिती चांगली आहे, विद्यार्थी संख्याही वाढलेली आहे गेल्या वर्षापासून, आणि हे असं आम्ही करू. त्याच्यासाठी सरनं मला सांगितलं की आपल्याला हे सगळं करण्यासाठी, कारण त्यांना अनुभव आहे, त्यांना सांगितलं तुम्हाला जी काय करता येते ती तुम्ही करा, तुम्हाला परवानगी, कारण तुम्हाला अनुभव आहे. त्यांनी आपल्याला एक पत्रकार परिषद घ्यायची, कारण तुमचं कॉलेज जोपर्यंत फोकसमध्ये येत नाही आणि ते जोपर्यंत तुम्ही हायलाईट होत नाही तोपर्यंत तुमच्याकडे कोणी पाहत नाही. कसं आहे, बोलणाऱ्याच्या आंबाड्या विकतात, नाही बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाही. तसं तुमच्या कॉलेजमध्ये सगळंच आहे, पण ती फोकसमध्ये नाही, लोकांना माहीतच नाही ना इथं काय आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे आपल्याला पत्रकार परिषद घेणं हे आवश्यक आहे. म्हणून त्यांच्या सूचनेवरून आम्ही सर्वांना विचारलं, घेऊन टाकतो. म्हणून आपल्याला आज या ठिकाणी बोलावलेलं आहे. आणि आपल्याला विनंती एवढीच आहे की कॉलेजबद्दल आपल्याला जे काही चांगलं करता येईल किंवा जी काय बातमी आपल्याला चांगल्या प्रकारे देता येतील तेवढ्या द्याव्यात आणि आपली कृपादृष्टी कॉलेजवर असावी, कारण कॉलेज ही तुमचंच आहे, सगळ्या अहमदपूरचं कॉलेज आहे. म्हणून मी सर्वांना आपल्याला विनंती करतो आणि आपण सर्वजण आलात या ठिकाणी आमचं निमंत्रण स्वीकारला याच्याबद्दल आणि आपल्या मनोगतही आपण व्यक्त केले त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे, आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
कायद्याचे अभ्यासक आहात आणि नूतन प्राचार्य प्रशासनाचे अभ्यासक आहात आणि आपण सर्व पत्रकार बंधू पूर्ण तळागाळातील लोकांचा अभ्यास करून एक नवीन नौका आपण पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणार आहोत असा विश्वास अध्यक्ष साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केला. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी.
आमचे पत्रकार बंधू पत्रकार बंधूंना एक विनंती आहे की यावर्षी आपल्याकडे एम एस सी केमिस्ट्री आणि एम कॉम हे दोन विषय सुरू झालेले आहेत, तर त्याच्यालाही थोडीशी प्रसिद्धी द्यावी. त्याचबरोबर आजपर्यंत आमच्याकडं प्रसिद्धी समिती नव्हती, सरांनी आलेल्या ती समिती गठीत केली. मी तिघांची ओळख करून देतो. समिती प्रमुख आमचे वाय आर सूर्यवंशी सर, उठून नमस्कार सर, उठून नमस्कार.
ते तुमच्याशी संपर्कात राहतील. दुसरे आमच्या समितीचे सदस्य पुन्हा सर तुम्ही सांगितलं होतं, आता साहेबांनी सांगितले की आपण नीटचा कोटाचा प्रयत्न केला, पण आता जे पुढचा प्रयत्न सुरू आहे, आपल्याला खरं तर आनंद व्हायला पाहिजे की जे ॲलिनचं सॉफ्टवेअर बनतं, जे टीम बनवते सात जणांची, त्याच्यात आपला एक विद्यार्थी आहे, माजी विद्यार्थी आपल्या कॉलेजचा. त्याचं नाव नाही सांगू शकत कारण त्याच्या नोकरीचा प्रश्न आहे, पण त्यांना आपल्याला अत्यंत अल्प दरात सी ई टीसाठी M S T C E T जे आहे त्याचं जे सॉफ्टवेअर आहे, एका बीटवरती चौदा क्वेश्चन सोळा क्वेश्चनचं असे तब्बल सहा लाख क्वेश्चन सेट आपल्याला देतो असं त्यांनी कबूल केलेलं आहे. सरांशी माझी चर्चा झालेली आहे, अध्यक्ष साहेबही त्याला तयार आहेत. येणाऱ्या एक दोन महिन्यात ते आपण घेऊन सी ई टीच्या पाठीमागं आपण राहणार आहेत. दुसरं महत्त्वाचं की मला वाटतं आपण जवळपास सगळे आपल्या कॉलेजचेच विद्यार्थी आहेत. एकोणीसशे एकोणसत्तरची स्थापना आहे, म्हणजे आता आपल्याला एकोणसत्तर ते आज आहे असा माजी विद्यार्थी महामेळावा आपल्याला घ्यायचा आहे. जो अकरावी झाला असेल, बारावी झाला असेल, ग्रॅज्युएट असेल, पोस्ट ग्रॅज्युएट असेल, अशा सर्व माजी विद्यार्थ्यांना आपण एकत्र करून एक फार मोठा महामेळावा घेणार आहे. कारण आत्ताच्या ज्या लिडिंग सॉफ्टवेअर कंपन्या आहेत त्याच्यामध्ये आम्ही आत्ता डेटा तयार करतोय. जवळपास तीनशे बत्तीस विद्यार्थी आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर असलेले. त्याच्यामुळे फार मोठा महामेळावा घेऊ. आता अधिक न बोलता खरं तर आपण सर्वजण उपस्थित आहात, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आणि वेळ खूप झाला आहे, त्याच्यामुळे आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आजपर्यंत महाविद्यालयाला आपण सहकार्य केलं आहे, यापुढेही कराल ही अपेक्षा बाळगतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपले आभार मानतो. ज्यांनी ही नवीन संकल्पना आणली ते आमचे आदरणीय प्राचार्य साहेबांनी, ज्यांनी या संकल्पनेला एक सेकंदही वेळ न लावता होकार दिला, अशा अशा आमच्या संस्थेचे अध्यक्ष साहेब आदरणीय भेंडकुळे साहेब, त्याचबरोबर संस्थेचे स सहसचिव आदरणीय सुरेशराव साहेब यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.